गोड नवरी मस्त तयार झालेली आहे आणि काय म्हणते, एक्साइट आहे? मस्त excitement. Hello, good morning. Good morning यासाठी म्हणते कारण मी सकाळी सकाळी पोहोचलेली आहे भुसावळला, म्हणजे घरी, आणि गाडीमधूनच मी व्लॉगला स्टार्ट करते कारण भाऊ उतरलेला आहे. लहान भाऊ मला घ्यायला आलेला होता आणि तो आता उतरलेला आहे मस्त गरमागरम वडापाव घेण्यासाठी, कारण ब्रेकफास्टची वेळ आहे आणि गाडी लेट झालेली माझी. 7 वाजेचा टाईम आहे पण आता 7:30 झालेले आणि घरी जाता जाता आणखी 10-15 मिनटं होतील, म्हणून घरच्यांनी पण नाश्ता सांगितलेला होता आणि इथे आल्यानंतर जर वडापाव खाल्ला नाही तर मग मजाच काय, नाही का. सो मस्त गरमागरम वडापाव घ्यायला गेलेला आहे भाऊ. तर म्हटलं चला आज कारमधूनच व्लॉगला सुरुवात करूया. तर छान आहे इकडचं वातावरण, आज जरा छान उजाडलेलं आहे, म्हणजे कालचा दिवस आणि आजचं तर अजून माहीत नाहीये, पण काल छान होतं, पाऊस वगैरे नव्हता. तर असेच 2 दिवस निघून जाऊ. आणि सोहम आणि महेश जळगावला थांबले, म्हणजे उतरले तिकडे, आई होत्या सोबत तर ते तिकडे उतरले आणि दुपारपर्यंत येतील, कारण संध्याकाळचा टायमिंग आहे हळदीचा 5 वाजेचा. सो दुपारपर्यंत ते येतील आणि मी डायरेक्ट इकडे आली, कारण मला जसं मी सांगितलं लास्ट ब्लॉगमध्ये की मला उद्या लगेचच निघायचं आहे, तर मग मला माझी पॅकिंग पण आजच करून ठेवावं लागेल. लास्ट टाइम जे काही सामान मी तिकडे सोडून आली होती ते सगळं मला आता पॅक करायचंय. तर आता घरी गेल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर ते सगळं मी पॅक करून ठेवेल, म्हणजे मग नंतर आज संध्याकाळपासून आणि उद्या माझं अजिबात जमणार नाही, कारण उद्या पण लग्नावरून घरी आल्यानंतर लगेच मग जायची घाई राहील, आम्हाला आवरावं लागेल म्हणून. आणि खूप मस्त आहे. आणि आता आलेला आहे भाऊ आणि आता निघालेलो आहोत आम्ही. सो चला, घरी सगळे वाट पाहत आहे आणि सगळे घाई गडबडीमध्येच आहे. मोठा भाऊ तर बिझी आहे, याला वेळ काढून पाठवलं त्याने की जा म्हणून मला घ्यायला, नाही त्यांनी सांगितलं होतं की मी येते, पण भाऊ लोक असे असतात किती काही काम असले तरी त्यांचं काम सोडून बहिणीला घ्यायला येतात. सो चला आता जाऊया घरी.
रात्री 11 वाजता यांना नंबर लावला दादा प्रणवनं.
वहिनी साहेबांचं चाललेलं आहे इकडे काम. चैताली मॅडम,
हाय, या तुम्ही पण चहा प्यायला. मी चहा पिते.
सकाळची गरमागरम चहा वहिनीच्या हातची आहे ती.
चहा बनते.
आणि इकडे मस्त असा वडापाव. इथे पाव बघा किती छान छोटे छोटे भेटतात मस्त. आपल्याकडे वडा छोटा, पाव मोठा असं असतं.
हॅलो, कुठे आहे ग? झोपली का? 9 वाजे येते का मला mehendi काढायला? तशीच गोलूदादाच्या हातावर काढायची नुसता पंजा.
हा, गोलू दादाच्या हातावर काढायची आहे. हॅलो.
आता इथे आल्यानंतर आईचं जर मी मागचा एरिया म्हणजे गार्डन वगैरे बघितलं नाही तर कसं होणार नाही का. तर इथे मी ते पाहायला आली. आईला म्हटलं आता काय कुठले झाडं मोठी झाली आहेत, काय आली फळं वगैरे, ते सगळं बघायला आली होती. तर काही छान, आणि आता पावसाचे दिवस आहेत ना, तरी झाडं बघा किती छान टवटवीत हिरवीगार दिसत आहेत ना, असं बघूनच मन प्रसन्न झालं. तर छान पपईची झाडं पण लावलेली आहेत. आणि हे बघा, हे आहे सीताफळचं झाड. मी जेव्हाही दिवाळीमध्ये येते ना तेव्हा तुम्हाला हे झाड नक्कीच दाखवते की किती सीताफळ लागलेले असतात. तर आताही तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते अगदी जवळून की याला फुलं आलेली आहेत. म्हणजे 1-2 महिन्यात लगेचच याला छान आता सीताफळ यायला सुरुवात होईल. आणि इतकं असतं ना सीताफळ, सीताफळ म्हणजे इतके लागतात ना, पण बरेचसे वाया जातात, कारण पक्षी जे आहेत ना ते पिकल्यानंतर सगळे खाऊन ते खाली पाडले जातात, असं पण होतं. तर जर लक्ष नसलं आईचं तर मग तर खूप आता येतीलच सीताफळ. आता इथे बघा, हे डाळिंबाचं झाड आहे. आधी वेगळ्या ठिकाणी होतं मोठं, पण त्याला ना रोग लागला, म्हणजे ते झाडाला खालूनच असं जळत गेलं आणि पूर्ण झाड जळालं होतं. आता हे आईने नवीन इकडे लावलं, त्याला पण मस्त डाळिंब लागलेले आहेत. हे असेच शोचे जी झाडं आहेत ती अशी कुंड्या बघा हे ठेवलेले आहेत. आता हे झाड ना आईने माझ्याकडे पण आणलेलं होतं शोचं, तर ते मस्त झालं माझ्याकडे पण. आणि हे अळूची पानं, आईला म्हटलं मला अळूची पानं नक्की दे. बेलाचं झाड बघा किती छान भरलेलं आहे. तर मी बेलपत्र आणि अळूचे पानं वगैरे सगळं घेऊन आली आहे, इकडे गावाला आली होती. त्यानंतर ही इकडेच अशी छान कुंड्यांमध्ये लावलेली झाडं आहेत. इथे परत सीताफळचं झाड आहे, निंबूचं झाड आहे, हे आहे कढीपत्त्याचं झाड. आता जाताना मला कढीपत्तासुद्धा न्यायचा आहे. तर असे बरेचसे झाडं आईने लावलेली. आता मी आली पुढच्या भागामध्ये जिथे आवळ्याचं झाड आहे. हे बघा, जवळून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, किती आवळे लागलेले आहेत. म्हणजे जसे द्राक्ष लागतात ना घसचे घस, तसे इकडे आवळे लागलेले आहेत. पण तोडायला वेळ नाही आहे किंवा ते खायलाही वेळ नव्हता. म्हणजे तसं मी गावाला आले त्यावेळेला थोडे मी घेऊन आली होती आणि आईला सांगितलं होतं की याचं लोणचंसुद्धा बनवून ठेव माझ्यासाठी, थोडं मी घेऊन आली. हा आहे आमचा म्हणजे यांच्या फॅमिलीतला एक नवीन मेंबर मिठू. हा मागच्या वेळेला पण मी तुम्हाला दाखवला होता. इकडे आहे लव बर्ड्स. आणि हा बघा मनी प्लांट. मनी प्लांट पाहिल्यानंतर तर मी वहिनीला म्हटलं ही कुंडी मला अस्तीच्या अशी उचलून न्यावीशी वाटते, पण गाडीने आली असती ना कारने, तर मी खरंच सांगते की मी आईला म्हटलंच असतं की मी कुंडी अशीच्या अशीच घेऊन जाते. चला आता आम्ही जात आहोत लग्न घरी, जिथे म्हणजे काकांकडे. सकाळी मस्त ब्रेकफास्ट वगैरे झाला, चहा झाला आणि त्याच्यानंतर मस्त आराम केला, आंघोळ वगैरे झाली, हेअर वॉश केलेला आहे, थोडे ओले केस आहेत. सो म्हटलं की करून घेऊया, ट्रॅव्हलिंगमध्ये थोडे खराब झाले. आणि ड्रेस मी हाच वेअर केला, कुर्ती वगैरे चेंज केली नाही, कारण म्हटलं थोड्या वेळासाठी जायचं आहे, म्हणजे जेवणाला जायचं आहे, तिकडे आहे जेवणाचं. तर वहिनी आणि मी आता जाते. आणि इथे लाईट नसल्यामुळे असं दिसतंय चेहरा.
सो वहिनी आणि मी तिकडे जाते आता. आई सकाळीच गेलेली आहे. सो बघूया काय काय आता तिकडे लग्न घरी काय काय कार्यक्रम आहे ते. चला मग. आवळ्याचं झाड, फुलांचे झाडं मस्त. हे बघा, हे जगेल पप्पा कुंडीमध्ये जर याची काडी नेली तर. मस्त फुलं लागले, भारी एकदम छान झालंय आता हे.
लावून पाहू जगला तर.
तुम्ही येसान तेव्हा घेऊन ये जा, नाही तर काड्या अशाच तोडून घेऊन जाईन. जगलं तर जगलं, काय म्हणता. इकडून मस्त आवळ्याचं झाड, मस्त आवळे लागलेले आहे. तिकडे लागलेले फुलं पांढऱ्या कलरचे एकदम भारी वाले. हा हा, पण ते असे झूम झाले पाहिजे, क्लिअर नाही दिसत आहे. चला, वहिनी साहेब निघालेले आहेत, निघतो आता आम्ही पण.
मग आम्ही आलो काकूंकडे. तर आमच्याकडे ना म्हणजे खानदेशमध्ये लग्न असलं तर लग्न घरी म्हणजे मुलाकडचं असू दे किंवा मुलीकडचं असं बांगड्या भरण्याचा कार्यक्रम असतो हळदीच्या दिवशी. तर इथे आता घरी बोलवलेलं होतं, कारण घरी ज्या स्त्री आहेत म्हणजे घरातली पाहुणे मंडळी, तर सर्व स्त्रियांनी इथेच भरून घेतल्या बांगड्या. मग हॉलवर हा माणूस जो आहे तो हॉलवरसुद्धा जाणार होता. म्हणजे हॉलवरती मग जितक्या लेडीज येतील ना पाहुणे हळद लावण्यासाठी, तर त्या सर्वांनासुद्धा बांगड्या भरल्या जातात. म्हणजे हे शगुन असतं, म्हणजे शुभ असतं की जास्तीत जास्त बांगड्या भरल्या गेल्या पाहिजे ज्या कोणी काय म्हणतात स्त्री आहेत त्यांना. तर इथे मी माझ्या साडीवर मॅचिंग अशा बांगड्या बघत होते आणि फायनली मला ते मिळालेलं आहे. मी लग्नाच्या दिवशी जी साडी वेअर करणार आहे मॉर्निंगला, त्यावरती हा एकदम डार्क ब्ल्यू कलरची बॉर्डर आहे. पुढे तुम्ही म्हणजे आता अपकमिंग ब्लॉगमध्ये तुम्ही बघणारच आहात. तर त्यावरती बॉर्डरवरती परफेक्ट हा कलर मॅच झालेला आहे. सो मी त्यांना म्हटलं की मलासुद्धा या बांगड्या मला काढून द्या. वहिनीने सुद्धा पिंक कलरच्या घेतल्या आणि बांगड्या आहे म्हणजे यांना ना सांगावं लागतं की थोडा फॅन्सी पण घेऊन या, कारण मुली आता आपल्यासारख्या स्त्रिया ज्या बांगड्या मॅचिंग घालतो साडीवरती, आणि लहान मुलींसाठी पण वेगळ्या आणलेल्या होत्या. म्हणजे ज्याला जसं आवडतं तसं घेता येतं, म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना सांगावं लागतं की काचेच्या, मेटलच्या, प्लेन बांगड्या अशा सगळ्या प्रकारच्या ते घेऊन येतात आणि मग ज्याला जसं आवडतं ते तसे बांगड्या भरतात. हे काकूंचं घर बघा किती छान, एक दिवस आधी छान mehendi वगैरे कार्यक्रम झाला होता. आता मी तर ते मिस केलं. तर असो, मी पुढे ना काही व्हिडिओ आणि हे सुद्धा लावलेले आहेत. आता इथे काय चाललेलं आहे तर इथे जी नवरी आहे म्हणजे माझी बहीण, तर तिचं बांगड्या भरायच्या राहिलेल्या होत्या, त्या काढून ठेवलेल्या होत्या.
कारण तिला कसा पूर्ण प्रॉपर सेट करून तो घालायचा होता. रील शूट करायची होती. इथे रील शूट करणं चालू आहे. <laughs> आजकाल बघा काय नवीन नवीन ट्रेंड आहे ना, आपल्या वेळेला म्हणजे माझ्या वेळेला तर हे असं काहीच नव्हतं. तर भारी वाटतं हे असं बघायला. तर तिचंही तेच चाललेलं होतं. तिच्या मामांच्या मुली होत्या, आत्ते बहिणी होत्या तिच्या, आत्यांच्या सून होत्या, तिचे भाऊ वगैरे, म्हणजे जसं आमच्याकडची मंडळी होती तशी तिच्या म्हणजे सगळेच पाहुणे होते त्यांच्या घरी पण, काका काकूंचे नातेवाईक तिकडचे. तर छान त्यांनी रील्स वगैरे सुद्धा शूट केल्या. तर तेच इथे चाललं होतं, ते थोडंसं मी इथे कॅप्चर केलं.
करून घ्या. 2-3 घाल पाहिजे होते याले.
स्वस्तिक एकदम डॉट डॉट दिसत
एक मिनिट दीदी, हिच्यानं बनवून घे स्वस्तिक एकदम क्लिअर. तर ते
गोल करून घेतो.
पाणी आलं का?
हा.
मग आता हाऊस करून घ्या.
बस आता तो चालताना शॉर्ट घेणार.
बॅगला घे ना, चल घरा.
इकडे बॅककडे बघू, तिकडे बघू.
इकडे समोर.
असं इकडं खाली बघ आणि मग
1 2 3.
तिथपर्यंत गेलं.
त्यानंतर मग आम्ही आलो होतो मंदिरामध्ये. नवरी असते ना ती या दिवशी मंदिरात येऊन पूजा वगैरे करते, नारळ वगैरे असं सगळं ते असतं. तर मग आई, घरच्या स्त्रिया ज्या असतात त्यांच्यासोबत, म्हणजे नवरदेव असतो तो सुद्धा जातो इकडे नवरी. तर मी म्हटलं की चला तिथे बसून काय करणार आहे ना घरी बोर होण्यापेक्षा, कारण फक्त आमची जेवणच राहिलेली होती. सर म्हटलं की चला मी पण येते, मला पण बघायचं होतं हे मंदिर कुठे आहे ते. काकूच्या अगदी 5 मिनटं पण लागत नाही, इथे अगदी घराजवळच आहे आणि खूप जुनं मंदिर आहे हे. आजूबाजूचा परिसर खूप छान आहे आणि नवीन बांधलं जाते. तर पूजा इकडे तोपर्यंत म्हणजे पूजा पूजा करत होती तोपर्यंत म्हटलं चला तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवूया. तर हे मला खूप आवडलं. काय माहिती का, इथे हे 3 झाडं एकत्र आहे, म्हणजे त्रिवेणी आहे हे झाडांचं असं त्रिकूट. औदुंबराचं झाड आणि वडाचं झाड आणि पिंपळाचं, असं 3 झाडं मिळून हे मोठं असं झाड आहे. तर मला ते भारी वाटलं आणि बाहेरचा परिसर पण खूप मस्त वाटला. आणि जसं मी म्हटलं की इथे ना मोठं मंदिर बांधलं जातं आहे आणि छान भजनी मंडळ वगैरे रोज इथे भजन वगैरे गायले जातात, पारायणं होतात, तर भारी वाटतं. तर म्हटलं की चला आता देवांचं दर्शनसुद्धा तुम्हाला करून द्यावं. तर ही आहे आमची विठू माऊली. छान किती गोड वाटतायत ना, आणि असं देवाचं रूप खरंच खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर इथे त्यांचीसुद्धा पूजा झालेली होती. आईने हे बाहेरून नारळ वगैरे फोडायला सांगितलं होतं, ते आणलं आणि आता इथे प्रसाद वगैरे घेतला.
मस्त कापली आहे, मागून दाखव.
ते का ठेवताय?
हर्षल रावांची नवरी.
हा पाणी गरम आहे ना, ते इकडेच ठेव.
माय कोणी कोणी आलं ना.
हा मग एक तर आमच्या नवरी बाई, आमची सुंदर अशी नवरी, माझी बहीण, काकांची मुलगी, जिच्या लग्नाला मी आलेली आहे, तशी आमची गोड नवरी मस्त तयार झालेली आहे. आणि काय म्हणते, एक्साइट आहे? मस्त एक्साइटमेंट खूप जास्त.
खूप जास्ती. तू फक्त कालचा डान्स मिस केलास.
हा, कालचे काही फंक्शन्स म्हणजे 2-3 दिवस झाले कंटिन्यू फंक्शन सुरू होते, पण मी ते मिस केले. पण ठीक आहे, हा आज आम्ही भरपाई करणार आहे मस्त.
आज भरपाई करणार आपण.
आज आता हळद आहे, म्हणजे आता जेवणाला सगळं इथलं आटोपलं की मग हॉलवर जाणार, तिकडे हळद वगैरे होणार आणि पुढचं जे काही आहे ते सगळं मी दाखवणार, सगळं दाखवणार, जावई बापू पण दाखवणार. आज ॲक्च्युली मी पहिल्यांदा भेटणार आहे. मिस्टरांचं नाव आहे, हिचं नाव आहे पूजा आणि हिच्या मिस्टरांचं नाव आहे हर्षल. तर हर्षल रावांना मी आज पहिल्यांदाच भेटणार आहे. सो आज मस्त enjoy करणार आहे आणि नवरीबाईला मस्त हळद लागणार आहे, त्यानंतर डान्सचा कार्यक्रम आहे आणि उद्या तर मग आणि खूप सुंदर सुंदर लुक्स पण राहतील आजचे, नाही का?
हो.
हर्षल रावांची नवरी छान सजणार आहे, नटणार आहे मस्त. सो चला आता तू सांग की लग्नाचे व्हिडिओ म्हणजे मी सेव्ह करून ठेवते, याच्यासाठी ब्लॉग बनवते की ते कायम आपल्या चॅनलवरती सेव्ह राहतील, म्हणजे केव्हाही तुला
हो हो. आणि सगळे तुझे जे युट्यूब व्ह्युअर्स आहेत ते सगळे माझं लग्न अटेंड करतील.
अटेंड करतील, ते सगळ्यात महत्वाचं आहे.
<laughs>
म्हणजे तुम्ही जर खानदेशचे असाल, म्हणजे तुम्ही कधी खानदेशचं लग्न बघितलेलं नसेल आणि वाटत असेल की आमच्या गावाकडे इकडे जळगाव भुसावळला कशा पद्धतीने, म्हणजे आता बऱ्यापैकी पद्धती थोड्या वेगळ्या आहेत, पण आम्ही कसं enjoy करतो, कारण आतापर्यंत मी कुठलेच wedding ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेले नाही आहेत. सो आता डिटेलमध्ये मी शेअर करणार आहे की आम्ही पूजाच्या लग्नामध्ये काय काय मज्जा केली, कसं enjoy केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सगळे माहेरचे असणार आहेत. हे माझं माहेरचं लग्न आहे, त्याच्यामुळे सगळे माहेरचे नातेवाईक दिसणार आहेत तुम्हाला. सो तुम्ही आजचा व्हिडिओ आणि येणारे सगळे व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब पण करावं लागेल. आणि माझ्यासाठी नाही तर माझ्या या बहिणीसाठी, हिच्या लग्नाचे व्हिडिओ आहेत म्हणून तुम्हाला लाईक तर करावंच लागेल, हो की नाही?
हो, please do like and subscribe.
चला आता तिने सांगितलं तर तुम्हाला करायचंच आहे. चला आता जाऊया आपण जेवणाला.
1-2 दिवस आधी जे काही फंक्शन झाले ना त्यातले व्हिडिओ तर मला मिळाले नाही, कारण आणि मी त्या फंक्शन्सला नव्हते, पण फोटोज मिळाले ते मी तुमच्यासोबत शेअर करते की किती सुंदर असं त्यांनी सजवलं होतं. हे सगळं प्रिपरेशन घरी केलं होतं, सगळे छान तयार झाले होते, भरपूर अशा रील्स शूट केल्या त्यांनी आणि खूप छान तयारी केली होती सर्वांनी. आणि आमची नवरी पण खूप सुंदर दिसत होती. म्हटलं चला मी तर नव्हती, पण जे काही फोटोज मी पाहिले ते तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावे. काही mehendi वगैरे फंक्शन झालं त्याचे पण हे 1-2 व्हिडिओ मला मिळाले, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि पूजाची mehendi तर खरंच खूप छान रंगलेली होती आणि खूप मस्त enjoy केलं सर्वांनी, डान्स वगैरे केलं. माझ्याजवळ ते व्हिडिओ नाही आहे त्यामुळे मी इथे टाकत नाही आहे. आता हे माझे दोघे भाऊ, आमचं काहीतरी हॉलवरती काय करायचं काय नाही किंवा डेकोरेशन कसं आहे त्याबद्दलचं थोडंसं डिस्कशन इथे चाललेलं होतं. आणि बाकी मंडळी जेवण करत होती, म्हणजे पहिले स्त्रियांची पंगत बसली होती. आता तुम्ही म्हणणार पंगत म्हणजे काय, तर हे बघा असं खाली बसून मस्त जेवण करतात, त्याला पंगत म्हणतात. तर आणि मी थांबलेली होती, मी जेवण करत नव्हते कारण वहिनी नोशिताला आणायला घरी गेली होती, सो ती एकटी राहून जाईल म्हणून मग मी तिच्यासाठी थांबलेली होती. आता ही वेळ होती पूजाची हॉलवर जाण्याची, म्हणजे नवरी जेव्हा घरातून जाते. आता हिने देवांना नमस्कार केला, मोठ्यांना नमस्कार केला, त्यानंतर तुळशीजवळ दिवा वगैरे लावला आणि लगेचच ती हॉलवर जाण्यासाठी निघाली. आणि ती गेल्यानंतर लगेच आम्ही सगळेसुद्धा गेलो, कारण तिलासुद्धा रेडी व्हायचं होतं. संध्याकाळी 5चा टायमिंग होता, आम्हालासुद्धा रेडी होऊन तिथे पोचायचं होतं. तर असा हा थोडासा धावपळीचा दिवस होता. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. लवकर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.